पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये भारतीय खेळाडूंच्या मॅचेस शनिवारी संपल्या. खरं तर यंदाच्या ऑलिम्पिक्सची सांगता रविवारी झाली, पण कुस्तीपटू रितिका हुडाची रेपेचेज राऊंड खेळायची संधी गेली आणि भारतासाठी स्पर्धा शनिवारीच संपली. आता रविवारी दुपारी जी मेडल्सची आकडेवारी समोर होती त्यानुसार भारत होता 71व्या क्रमांकावर, 1 सिल्वर, 5 ब्रॉन्झ अशा 6 मेडल्ससह. खरं तर टोकियो ऑलिम्पिक्समध्ये 7 मेडल्स मिळाल्यानंतर भारतीय खेळाडूंकडून अपेक्षा वाढल्या होत्या. यंदा 10 मेडल्सचं टार्गेट डोळ्यांसमोर होतं. भारतीय खेळाडू ऑलिम्पिक्समध्ये आतापर्यंतचा बेस्ट परफॉर्मन्स देतील असंही बोललं गेलं, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. भारताला टोकियो ऑलिम्पिक्सपेक्षा एका कमी मेडलवर समाधान मानावं लागलं. भारतासाठी गोल्ड मेडलचा रकाना रिकामाच राहिला आणि पाकिस्तान, बहारीन, अल्जेरिया या देशांनीही मेडल टॅलीमध्ये आघाडी घेतली. पण यंदाच्या ऑलिम्पिक्समध्ये भारताचा डाव बसला की हुकला? अपेक्षाभंग नेमका का झाला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात भारताला टोकियो ऑलिम्पिक्समध्ये कसं यश मिळालं होतं. तर 7 मेडल्स घेऊन भारत 48व्या क्रमांकावर होता. यात नीरज चोप्रानं भालाफेकमध्ये मिळवलेलं गोल्ड मेडल होतं. मीराबाई चानूनं वेटलिफ्टिंगमध्ये सिल्वर, रविकुमार दहियानं कुस्तीमध्ये सिल्वर, लवलीना बोरगोहेननं Boxingमध्ये ब्रॉन्झ, बजरंग पुनियानं कुस्तीमध्ये ब्रॉन्झ, PV सिंधूनं बॅडमिंटनमध्ये ब्रॉन्झ आणि हॉकी टीमनं मिळवलेलं ब्रॉन्झ होतं. ज्यामुळे 7 मेडल्स घेऊन 48व्या क्रमांकापर्यंत जाणं भारताला जमलं होतं. यावेळी भारताकडे 6 मेडल्स असली तरी रँक मात्र 71वी आहे. याचं कारण म्हणजे भारताकडे गोल्ड मेडल नाहीये, सिल्वरच्या रकान्यात फक्त एकच मेडल आहे आणि त्यामुळे चर्चा आहे भारताचा डाव हुकला का याची. यंदाचं ऑलिम्पिक सुरू होण्याआधी भारत 10 मेडल्स जिंकेल असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता, ज्यात सगळ्यात जास्त अपेक्षा Boxing, कुस्ती, बॅडमिंटन, शूटिंग, हॉकी, तिरंदाजी, वेटलिफ्टिंग आणि भालाफेकमधून होती. यातल्या काही अपेक्षा पूर्ण झाल्या आणि काही अपेक्षांचा भंग झाला. कुठलंही ऑलिम्पिक संपल्यावर त्यात भारतीय खेळाडूंना किती यश मिळालं याची चर्चा होते, तेव्हा एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे सरकारनं किती मदत दिली. यावर्षी ऑलिम्पिकला सुरुवात झाली त्याआधी जुलै महिन्यातच सरकारनं कुठल्या खेळाला किती मदत दिली याची आकडेवारी आली होती. त्यानुसार 96.08 कोटी ॲथलेटिक्सला, 72.02 कोटी बॅडमिंटनला, 60.93 कोटी Boxingला, 60.42 कोटी शूटिंगला, 41.29 कोटी मागच्या 3 वर्षात हॉकी टीमला, तिरंदाजीला 39.18 कोटी, कुस्तीला 37.80 कोटी, वेटलिफ्टिंगला 26.98 कोटी, घोडेस्वारीच्या खेळाडूंना 95 लाख, टेनिसला 1.67 कोटी, गोल्फला 1.74 कोटी, रोईंगला 3.89 कोटी, स्विमिंगला 3.9 कोटी, सेलिंगला 3.78 कोटी, जुडोला 6.3 कोटी आणि टेबल टेनिस टीमला 12.92 कोटी रुपयांची मदत सरकारनं दिली होती. आता फक्त आर्थिक मदत केल्यावर मेडल्स येतात का? तर नाही. त्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे याबद्दल बोलूच, पण त्याआधी बघू मेडल्सची अपेक्षा असलेल्या पण पाठी कोरी राहिलेल्या खेळांमध्ये नेमकं काय झालं. भारताला वेट लिफ्टिंगमध्ये पुन्हा एकदा यश मिळेल अशी खात्री अनेकांना मीराबाई चानूमुळे होती. तिनंही जबरदस्त खेळ केला, पण ती चौथ्या क्रमांकावर राहिली. साहजिकच वेटलिफ्टिंगमध्ये पाठी कोरी राहिली. Boxing मध्ये निखत झरीन, लवलीना आणि अमित पंघाल या तिघांकडून भारताला पदकाची अपेक्षा होती, पण यात निखत झरीन आपल्या दुसऱ्याच मॅचला 5-0 हरले. लवलीना सलग दुसऱ्या ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवेल अशी आशा असताना ती क्वार्टर फायनलमधून बाहेर पडली. तर अमित पंघालला राऊंड ऑफ 16 मध्ये आणि निशांत देवला क्वार्टर फायनल्समध्ये अपयश आलं. भारताचे मेन बॉक्सर्स मेडल मॅच पर्यंत जाऊ शकले नाहीत. भारताला सगळ्यात जास्त आशा होत्या त्या बॅडमिंटनमधून. PV Sindhu पुन्हा मेडल जिंकेल अशी चर्चा होती, पण ती राऊंड ऑफ 16 मध्येच हारली. सिंधूला क्वार्टर फायनल पर्यंत पोहोचण्यात अपयश आलं. चिराग शेट्टी आणि सात्विक साईराजनं मात्र या ऑलिम्पिकमध्ये खतरनाक खेळ केला. त्यांनी मेडलची अपेक्षा वाढवली होती, पण क्वार्टर फायनलमध्ये ही जोडी हारली. अश्विनी पोनप्पा आणि तनिषा क्रॅस्टो या जोडीला लवकर बाहेर पडावं लागलं, पण तरीही HS Prannoy आणि लक्ष्य सेन यांच्यामुळं पदकाच्या आशा होत्या. दोघांची प्रोग्रेस जोरदार सुरू होती, पण राऊंड ऑफ 16च्या मॅचमध्ये हेच दोघं एकमेकांच्या समोर आले आणि भारताचं एक मेडल हुकलं. त्या मॅचमध्ये लक्ष्य सेननं बाजी मारली. त्यानंतर तो सेमीफायनलमध्ये जाऊन पोहोचला, पण सेमीफायनल आणि मग ब्रॉन्झ मेडलची मॅच दोन्ही वेळेस लक्ष्यला अपयश आलं आणि 2012च्या ऑलिम्पिक्स नंतर पहिल्यांदाच बॅडमिंटनमध्ये भारताचा मेडल्सचा कॉलम रिकामा राहिला. भारतानं यंदा सर्वाधिक मेडल जिंकले ती शूटिंगमध्ये. मनु भाकरने एक वैयक्तिक, तर सरबजोत सिंग सोबत डबल्समध्ये एक, स्वप्नील कुसाळेनं एक अशी 3 मेडल्स भारतानं जिंकले. पण तरीही रायफल शूटिंगमध्ये भारताला अपयश आलं. हॉकी टीमनं टोकियोचं यश रिपीट केलं, तर कुस्ती मात्र प्रचंड गाजली. विनेश फोगाट गोल्ड मेडलच्या जवळ पोहोचलेली असताना 100 ग्रॅम वजनाच्या फरकामुळे तिला अपात्र व्हावं लागलं. अंतिम पंघाल आणि रितिका हुडा अपयशी ठरल्या, पण अमन सेहरावतमुळे कुस्तीमधली पाटी कोरी राहिली नाही. नीरज चोप्राला दुखापत, फॉर्म नसणं याचा फटका बसला, पण तरीही त्यानं एका थ्रोच्या जोरावर सिल्वर मेडल आणलं आणि त्याच्या सिल्वरमुळं भारताला मेडल टॅलीमध्ये थोडी झेप घेता आली. तर अविनाश साबळे स्टिपलचेसच्या फायनलमध्ये जाऊन हरला. पण या सगळ्यात भारताचा डाव बसला की हुकला, तर 117 प्लेयर्सच्या भारतीय संघानं 69 मेडल इव्हेंट्समध्ये भाग घेतला होता, ज्यात 6 मेडल्स मिळवण्यात यश आलं. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भारताचे 6 खेळाडू चौथ्या स्थानावर राहिले. मीराबाई चानूचं ब्रॉन्झ 1 किलोच्या फरकानं हुकलं, मनु भाकरचं तिसरं ब्रॉन्झ काही पॉइंट्सनं गेलं, अर्जुन बबुटा रायफल शूटिंगमध्ये, लक्ष्य सेन बॅडमिंटनमध्ये चौथ्या नंबरवर राहिले, तर धीरज अंकिता जोडीला आर्चरीमध्ये आणि अनंतजीत माहेश्वरीला शूटिंगमध्ये चौथं स्थान मिळालं. म्हणजेच भारताचे 6 मेडल्स काही किलोंनी, काही पॉइंट्सनी हुकले. हे गणित जर बसलं असतं तर मेडल टॅली निश्चितच 2 आकड्यांमध्ये असते आणि यात विनेश फोगाटचं मेडल भारताची रँकिंगही सुधारू शकलं असतं. खरं तर कुस्तीमध्ये भारताला 2 पदकं हातची घालवावी लागली. त्याचं कारण होतं वजन. विनेश फोगाट गोल्ड मेडलची मॅच खेळणार असताना तिचं वजन 100 ग्रॅम जास्त भरलं आणि तिला थेट स्पर्धेतूनच अपात्र ठरवण्यात आलं. हेच 53 किलो वजनी गटात खेळलेल्या अंतिम पंघालला पहिल्याच मॅचमध्ये पराभव स्वीकारावा लागला. आपलं वजन वाढू नये म्हणून अंतिम मॅचच्या आधी 48 तास उपाशी राहिली. तिनं फक्त थोडं पाणी पिलं होतं. याचा फटका तिला मॅचच्या दिवशी बसला आणि कुस्ती लढायला ताकदच राहिली नसल्यानं तिचा पराभव झाला. साहजिकच वजनावर नियंत्रण राखणं, फार फरक नसलेल्या वजनी गटात खेळणं या सगळ्या गोष्टींबाबत भारताला प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. कुस्तीमध्ये जे एकमेव मेडल अमन सेहरावतमुळे आलं त्या अमननं सुद्धा 10 तासात जवळपास 4.5 किलो वजन कमी केलं आणि मग ब्रॉन्झ जिंकलं. कुस्तीपटूंवर होणारा खर्च, ट्रेनिंग, परदेशात होणारे कॅम्प्स याकडे जसं लक्ष दिलं जातंय तितकंच लक्ष कुस्तीपटूंच्या वजनाकडे देणंही महत्वाचं आहे, नाहीतर हक्काची पदकं निसटताना पाहावं लागू शकतं. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे सरकारची भूमिका. विनेश फोगाटचं अपात्रतेचं प्रकरण झालं तेव्हा संसदेत क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांनी त्याबद्दल उत्तर दिलं होतं. पण उत्तर देताना त्यांनी विनेशला सरकारनं कशी आणि किती आर्थिक मदत केली, तिच्या सपोर्ट स्टाफसाठी किती खर्च केला हे सांगितलं. पण सरकारची भूमिका फक्त आर्थिक मदत करण्यापुरती असते का? तर नाही. सरकारनं ऑलिम्पिकसाठी जास्तीत जास्त प्लेयर्स पुढे येण्यावर, जास्तीत जास्त खेळात भारताचा सहभाग असण्यावर भर देणं ही सध्याची गरज आहे. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत अमेरिकेनं 38 गोल्ड मेडलसह एकूण 122 मेडल्स मिळवले आहेत, तर चीननं 39 गोल्ड मेडल्ससह 90 मेडल्स मिळवलेत. टॉपवर असलेल्या चीननं या ऑलिम्पिकला 388 प्लेयर्स पाठवले होते, तर अमेरिकन खेळाडूंचा आकडा होता 592. त्यांचे प्लेयर्स अधिक आहेत, त्यामुळं त्यांना मेडल मिळवण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण भारतानं मात्र 117 प्लेयर्सवरच डाव खेळला. साहजिकच मेडलच्या संधी कमी झाल्या. 2036 मध्ये होणारं ऑलिम्पिक्स भारतात व्हावं यासाठी सरकार तयारी करत असल्याची चर्चा होत असते. पण भारतात ऑलिम्पिक भरवण्यापेक्षा भारताचं ऑलिम्पिकमधलं पार्टिसिपेशन वाढवणं महत्त्वाचं आहे, असाही एक मतप्रवाह पॅरिस ऑलिम्पिक नंतर पुढे येताना दिसून येतोय. टोकियो ऑलिम्पिक्सपेक्षा मेडल्सचा आकडा एकानं कमी असला तरी मेडल्सच्या जवळ पोहोचलेल्या प्लेयर्सची संख्या जास्त आहे. हॉकी टीम आणि नीरज चोप्रा सोडले तर बाकीच्या सगळ्या प्लेयर्सनं पहिल्यांदाच ऑलिम्पिक मेडल जिंकलंय. टेबल टेनिसमध्ये भारताची प्रगती झाली. ॲथलेटिक्समध्ये 2 प्लेयर्स फायनलपर्यंत धडकलेत, तर शूटिंगमध्ये प्रत्येक प्लेयरनं थोड्याफार प्रमाणात मेडलची आशा दाखवली आहे. तिरंदाजी आणि Boxing मधलं अपयश धुवून काढता आलं तर पुढच्या ऑलिम्पिक्सच्या मेडल टॅलीत भारताचं नाव टॉपच्या काही देशांमध्ये येऊ शकतं किंवा आतापर्यंतची बेस्ट ऑलिम्पिक मोहीम म्हणून नवं रेकॉर्डही सेट होऊ शकतं. म्हणूनच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचा डाव हुकला नाही तर बसला आहे आणखी भारी भविष्यासाठी.